कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जी आपण मराठीची टेस्ट सिरीज घेत आहोत तिचा हा सोळावा नंबर. तर ही टेस्ट सिरीज अशीच चालू राहील. मागचे पण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला टेस्टचा फायदा होईल. हे हे या टेस्टमध्ये जे काही क्वेश्चन आहेत ते आत्ता लेटेस्ट झालेल्या परीक्षांमधील प्रश्न आहेत. ते ते असे म्हणजे नगर परिषद, तलाठी किंवा एम पी एस सीचे काही पेपर, गट बचे गट कचे आणि एम पी एस सीनी एम पी एस सी मुख्यचे काही पेपर, तर ते सगळे प्रश्न असे कंपाईल करून पंचवीस प्रश्न बनवलेत की ज्याचा खूप सारा फायदा होईल. जे वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण घेत आहोत. तर चला चालू करूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रश्न बघा, विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे, आता बघा येथे रिकामी जागा आहे, रिकाम्या जागी वाक्यप्रचार शोधा. आता विद्यापीठात पहिला आला, पहिला आल्यामुळे काय वाटेल, आनंदच होईल एखाद्याला खूप सारा आणि स्वतःची अशी ताकद वाढल्यासारखी होईल. तर त्याला काय वाटेल की हात गगनाला पोचले असे वाटेल त्याला. डोळे पांढरे झाले, रक्ताचे पाणी झाले, नाक खाली झाले असं नाही वाटणार. तर त्याला कसे वाटेल की हात गगनाला पोचले असे वाटेल. पुढील प्रश्न बघूया आपण. कर्ण मधुर, मधुर म्हणजे गोड, कर्ण म्हणजे कान, ऐकण्यासाठी ऐकण्यासाठी गोड असं. तर त्याचा विरुद्धार्थी शोधायचं आहे आपल्याला. करुणानिधी हे येणार नाही. कर्णबधीर म्हणजे कानाला कानाने ऐकू येणार नाही असं. कृपण हे पण नाही येणार. कर्णकटू, कटू म्हणजे काय, कडू, आणि कर्ण म्हणजे कान, कानासाठी कडू असं काय येईल पर्याय क्रमांक चार. तर दोन नंबरच्याचं उत्तर येईल पर्याय चार. पुढील प्रश्न बघू. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आता याचा अचूक शब्द आहे पर्याय क्रमांक दोन, हे याचे उत्तर आहे बुभुक्षित असा शब्द आहे तो. आता तो लक्षातच ठेवावा लागेल. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लक्षात ठेवा हा की बघा पहिल्यांदा येतो ब, मग भू, दोघांना पहिला उकार येतो, मग श, शला पण पहिलीच वेलांटी येते. तर सगळ्या गोष्टी कशा आहेत पहिल्या, एक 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 पहिल्या नंबरच्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळं असं उत्तर काढता येईल. आता येथे भू नाही येणार, पहिलं ब येईल, मग भू येईल, मग श येईल, मग त येईल. तर अशा पद्धतीने लक्षात ठेवलं तर ते सोपं जाईल. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणता शब्द सीमाचा समानार्थी शब्द नाही? आता बघूया आपण. सीमा म्हणजे मर्यादा, मर्यादेत राहा, ह्या सीमेच्या आतमध्ये राहा.
तर ती मर्यादा, भारताची मर्यादा कुठपर्यंत? कन्याकुमारीपर्यंत. तर अशा पद्धतीने आपण ते म्हणू शकतो. हद्द की कुठपर्यंत हद्द आहे एखाद्या शहराची, गावाची, असं म्हणू शकतो. शिव, शिव म्हणजे काय की दोन जे गावं आहेत त्या दोन गावाच्या मधला रस्ता म्हणजे काय, ती दोन गावाची हद्द झाली, सीमा झाली. तर हे तिन्ही काय आहेत? सीमाचे समानार्थी शब्द. समूह, समूह हा सीमाचा समानार्थी शब्द नाही, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, समूह. पुढील प्रश्न बघूया आपण. द्विरेफ, द्विरेफ शब्दाचा अर्थ सांगा. तर या शब्दाचा अर्थ येतोय भ्रमर. बघा, असे शब्द आपल्याला प्रिव्हियस इयर ॲनालिसिस केलं म्हणून म्हणून मिळतात. आपण ज्यावेळेस पुस्तक वाचतो, पुस्तकात असा द्विरेफ म्हणून शब्द आला आणि त्याचा समानार्थी आपल्याला भ्रमर असा दिला तर ते आपण बघत नाही, लक्षात ठेवत नाही. पण असे जे विशिष्ट शब्द आहेत ते प्रिव्हियस इयर ॲनालिसिसमधूनच मिळतात आणि त्यामुळेच मुलांचे मार्क वाढतात. तर त्यासाठी प्रिव्हियस इयर ॲनालिसिस महत्त्वाचं असतं. आता बघा, चार दिवसांनी दात दुखायचा थांबला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. तर बघा, चार दिवसांनी हा कर्ता पण नाही आणि कर्म पण नाही. आता दात दुखायचा राहिला हा महत्त्वाचा शब्द आहे. दात काय आला? कर्ता. कर्त्याला प्रत्यय लागलाय का? कर्त्याला प्रत्यय लागलेला नाही, कर्त्याला कोणताही प्रत्यय लागला नाही, म्हणून हा कुठला प्रयोग आला? तर हा आला कर्तरी प्रयोग. पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. श्याम सुंदर. आता बघा, श्याम आणि सुंदर हे दोन कसे आहेत? हे दोन्ही पण विशेषण आहेत. विशेषण उभयपद. आता बघा, श्याम सुंदर हा शब्द कोणता आहे? तर हा आहे तत्पुरुष समासाचा शब्द. हा आहे तत्पुरुष समास. अव्ययभाव आहे का? अव्ययभावामध्ये काय असतं की पहिल्या दरमजल, गावोगाव हा जो पहिला जो शब्द महत्त्वाचा असतो त्याला म्हणतात अव्ययभाव. द्वंद्व समासाला काय म्हणतात की दोन्ही शब्द तेवढ्याच तोडीचे पाहिजे, पाप पुण्य तशा टाईप. आता बहुव्रीहीमध्ये काय येतं? नीलकंठ, पितांबर अशा शब्द येतात की तो अर्थ नसून दुसराच अर्थ येतोय. तर कर्मधारायचा अर्थ काय येतं की विशेषण असतं त्यामध्ये, हा तत्पुरुष समासाचा उपसमास आहे असं म्हणू शकतो आपण. तर श्यामसुंदर काय येतं? कर्मधाराय विशेषण उभयपद कर्मधाराय समास. तर हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढे बघू, खेळाडू मैदानावर गेले. आता इथे उद्गार आहे का? नाही, उद्गारार्थी नाही. जर खेळाडू मैदानावर गेले तर खेळतील असं आहे का? जर तरची भाषा आहे का? नाही आहे. विद्यार्थी, विद्यार्थी म्हणजे काय? शक्यता, त्यांचं कर्तृत्व असं त्यांना सांगितलंय का खेळाडूंनी मैदानावर खेळायला गेल गेले पाहिजे असं त्या विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे का? विद्यार्थी वाक्य म्हणजे काय? वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्यास विद्यार्थी वाक्य म्हणतात. आपण त्याचं उदाहरण बघायला गेलं तर ते काय येईल? मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी, मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा. ही जी आहे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा, तर त्यांना आपण काय म्हणतो? विद्यार्थी वाक्य. येथे आहे का? येथे असं म्हणलंय का की खेळाडूंनी मैदानावर खेळायला गेले पाहिजे असं म्हणलंय का? नाही, तर ते पण नाही. तर हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? स्वार्थी. तर हे आपण क्रियापदावरून पण काढू शकतो किंवा वाक्याच्या अर्थावरून किंवा एलिमिनेशन मेथडने पण काढू शकतो. तर पर्याय क्रमांक तीन ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघू, आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे नाव सांगा. तर ही महत्त्वाची कादंबरी आहे, लक्षात ठेवा. भूमी नाव आहे त्याचं. आशा बगे यांची भूमी नावाची कादंबरी आहे, लक्षात राहिली पाहिजे, खूप महत्त्वाची आहे. बघा, विजयोन्माद या समासाचा योग्य विग्रह. आता आपण बघतो की जे काही कोणत्याही पक्षाचे असू द्या, जे काही आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच निवडून येतात तो काय करतात? विजयोन्माद म्हणजेच काय? विजयाचा उन्माद करतात, की ते विजयाचा उन्माद करतात. ते उन्माद करतात म्हणजे काय की माजून गेल्यासारखं वागतात. एकंदरीत विजय आणि उन्माद नाही येणार, विजय किंवा उन्माद नाही येणार, विजयांना उन्माद नाही येणार, विजयाचा उन्माद येईल. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. हिरण्य. आता हिरण्यकशिपू, आपल्याला भक्त प्रल्हादची गोष्ट होती त्यावेळेस आपल्याला हिरण्यकशिपू माहीत होता. हिरण्यालाच काय म्हणतात? सोने. सोन्यालाच काय म्हणतात? सुवर्ण. तर ही सोन्याची नावं आहेत बघा. सोन्याचे जे समानार्थी शब्द आहेत ते तुम्हाला पाठ पाहिजेत. तर ते काय? सोने, सुवर्ण, हिरण्य असे ते शब्द आहेत. पर्याय क्रमांक चार त्याचं उत्तर असेल. अनुमती. आता अनुमतीची समानार्थी जोडी सांगायची. अनुमती म्हणजेच काय? परवानगी. आपण अनुमती मागतो शाळेमध्ये दोन दिवस सुट्टी द्या, किंवा कंपनीत जॉबला असलो तर त्यावेळेस मागतो मॅनेजरची, म्हणजेच काय? परवानगी मागतो. अंतर्भाव येईल का? नाही येणार. सांगता नाही येणार. संमती येईल. अंतर्भाव नाही येणार, सांगता पण नाही येणार. परवानगी आणि संमती या दोन गोष्टी येतील. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू. दगडाचे नाव धोंडा आणि धोंड्याचे नाव दगड अशी ही म्हण आहे. पर्याय क्रमांक दोन त्याचे उत्तर येईल.
अनुज, अनुज म्हणजे लहान भाऊ, त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? मोठा भाऊ, अग्रज. पर्याय क्रमांक दोन हे त्याचे उत्तर असेल. चारी मुंड्या चित होणे म्हणजेच काय की पूर्णपणे पराभूत होणे, एकदम दारुण पराभव होणे, की कुठूनही विजयाची शक्यता राहणार नाही असं पराभूत होणे म्हणजेच काय? पूर्णपणे पराभूत होणे. पर्याय क्रमांक दोन त्याचे उत्तर येईल. उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोण? तर बघा, या कादंबरीचे लेखक आहेत श्याम मनोहर. पर्याय क्रमांक तीन. आपण जर ह्या प्रश्नाचं उत्तरच माहीत नसतं तर आपण काय केलं असतं की सदानंद सदानंद असे दोन पर्याय आहेत आणि या दोन पर्यायामधलंच उत्तर देण्याचा प्रयत्न केला असता की आपण चुकलो असतो, त्यामध्ये चुकलो असतो. पण जर माहीतच असतं तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपण तिथं सिलेक्ट करून आलो असतो. पण सिलेक्ट करण्याचं जर माहीत नसताना आपल्याला तुक्काच मारायचा आहे तर तुक्का आपण पर्याय क्रमांक एक आणि दोन मध्येच मारला असता, तीन हा पर्याय आपण सिलेक्ट केला नसता. लक्षात ठेवा, एक ते दोन प्रश्न असे फसवे असणारच आहे, पण आपण आपली मेथड सोडली तर आपल्याला लॉस होऊ शकतो. कारण की एका प्रश्नामध्ये एक अप्रोच, दुसऱ्या प्र प्रश्नामध्ये दुसरा अप्रोच असं केलं तर आपल्याला समजणार नाही की आपण नेमकं काय करतोय, की आपलं काय चुकतंय. पुढील प्रश्न बघूया आपण. आपल्याला केवढा तजेला आणि विरंगुळा देतात या वृक्षवेली. बघा, येथे उद्गारवाचक चिन्ह आहे आहे म्हणून हे, आणि दुसरी गोष्ट बोललेलं पण आहे असं पण जाणवतंय, म्हणून काय येईल? उद्गारार्थी वाक्य येईल. पर्याय क्रमांक दोन त्याचे उत्तर येईल. पुढे बघा, माझी पुस्तकं कोणाला देण्यास मी तयार नसतो, कारण अनेक जण पुस्तकांना गिळंकृत करतात. गिळंकृत करतात म्हणजेच काय? चोर चोरतात किंवा ते परत देत नाहीत पुस्तकं, चोरी करतात, पुस्तकच चोरी करतात असा अर्थ येतोय त्याचा. तर पर्याय क्रमांक एक त्याचं येईल, घोर लावतात, गुजराण करतात, खापर फोडतात, तर असं काही येणार नाही त्याच्याशी. पुढील प्रश्न बघूया आपण. एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम आहे, या वाक्याचे नकारार्थी वाक्य शोधा. तर आता बघू, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये, आता इथे मोठी लिहिले बघा आणि आहे. आता नकारार्थी करायचं म्हणल्यावर हे ते नाही येईल आणि मोठीची विरुद्धार्थी काय येईल? लहान. तर बघूया आपण, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम नसावी. आता मोठीला मोठीच म्हणलंय, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नाही, म्हणजे वाक्याचा अर्थ बदललाय का? वाक्याचा अर्थ बदललेला नाही आणि त्या गोष्टी पण सेम आहेत. पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल. केवढी मोठी रक्कम आहे पाचशे रुपये या एवढ्याशा अंतरासाठी, येथे कुठेही निगेटिव्ह वाटत नाही, हे येणार नाही.
एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही काही मोठी रक्कम नाही. आता हे मोठीला मोठीच ठेवलंय आणि वाक्याचा अर्थ पण बदलतोय. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू. काप गेले आणि भोके राहिली या म्हणीचा अर्थ सांगा. म्हणजेच काय की खूप सारे श्रीमंती श्रीमंती निघून गेली आणि त्या आता श्रीमंतीच्या फक्त खुणा राहिल्यात. फक्त आपल्याला तिथं दिसतंय की तिथं काहीतरी होतं बाबा, की तिथं काहीतरी दुर्मिळ किंवा खूप छान अशी गोष्ट होती, पण आता तिथं नाही. आपण शनिवारवाडा बघितला की आपल्याला ते जाणवलं बघा की तिथं खूप सारं वैभव होतं, पण आता तिथं काय फक्त खुणा राहिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना म्हणजेच काय, त्यालाच काय म्हणतात चक्रव्यूह. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. आता चक्रधर हे तर विष्णूचं नाव आहे, चक्रवात हे तर वाऱ्याचा प्रकार आहे, चक्रवर्ती हे सम्राटाला म्हणतात बघा, चक्रवर्ती सम्राट. तोंडात तीळ न भिजणे म्हणजे काय की पोटात कुठलीच गोष्ट राहत नाही, तो माणूस सतत बडबड करतो आणि लोकाला सगळ्या गोष्टी गुपित सांगून टाकतो, असा त्याचा अर्थ येतो. तर भीतीने गप्प बसणे तर हा तर विरुद्धार्थीच येईल त्याचा. वाद घालणे हा पण येणार नाही, बडबड करणे असे येईल पर्याय क्रमांक तीन. गुप्तता बाळगणे हा पण विरुद्धार्थी अर्थ येईल तोंडात तीळ न भिजणे याचा. उत्कर्ष, उत्कर्ष चा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे आपल्याला. आता उत्कर्ष म्हणजे खूप भरभराट आणि अपकर्ष म्हणजे दरिद्रीपणा. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. टीका स्वयंवर हा ग्रंथ कोणाचा आहे? तर बघा, टीका स्वयंवर ही समीक्षा केलेली आहे. ती समीक्षा केलेली आहे ती कोणी केलेली आहे? तर ती समीक्षा केलेली आहे भालचंद्र नेमाडे यांनी. भालचंद्र नेमाडे हे खूप महत्त्वाचे महाराष्ट्रातील लेखक आहेत. त्यांचा जन्म सांगली येथे झालेला होता आहे आणि त्यांनी जे काही ग्रंथ लिहिले ते ते खूप महत्त्वाचे आहेत. त्यातील काही ग्रंथ मी तुम्हाला सांगतो. सर्वात महत्त्वाचा कोसला हा ग्रंथ. तुम्हाला भालचंद्र नेमाडेंचं नाव आठवलं की हा ग्रंथ आठवला पाहिजे. दुसरा हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ. बघा, ज्ञानपीठ मिळालेला ह्या हिंदू या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. कोसला पण तेवढीच महत्त्वाचे आहे. पुढील जरीला झूल आणि बिढार. अजून पण आहेत बघा, अजून पण काही गोष्टी आहेत की त्या तुम्हाला माहीत पाहिजेत. तर जेवढ्या मला सांगता येतात आपल्या टाईममध्ये तर तेवढ्या मी सांगतोय. दुसरी गोष्ट, जी समीक्षा केलेली आहे ती समीक्षा कोणती आहे? टीका स्वयंवर. अजून कोणती समीक्षा आहे? तर ती आहे तुकाराम. पुढील सोळा सोळा भाषणे अशा प्रकारच्या समीक्षा आहेत. तर ह्या समीक्षा तुम्ही लक्षात ठेवा, कारण की यांवर प्रश्न येऊ शकतो. पुढील प्रश्न बघूया आपण शेवटचा. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता बघा, सैनिकांनी शत्रूला रोखले, कर्ता आला कर्म आला. आता कर्त्याला क्रियापद, कर्त्याला प्रत्यय लागला, कर्माला पण प्रत्यय लागला, म्हणजेच कोणता प्रयोग असेल तर तो असेल भावे प्रयोग. तर अशा पद्धतीने आजचे पंचवीस प्रश्न आज आपण घेतलेले आहेत. अशीच ही पंचवीस प्रश्नांची सिरीज कंटिन्यू चालू राहील जोपर्यंत साठ टेस्ट पेपर आपले होणार नाहीत. तर हे पेपर तुम्हाला कसे वाटतायत ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा म्हणजे तुम्हाला डेली अपडेट येतील. आणि आपले बाकीचा पण जो कॉन्टेंट आहे एम पी एस सी किंवा ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्याशी रिलेटेड, तर तोही तुम्ही बघा. खूप खूप धन्यवाद.